वडिलोपार्जीत मालमत्ता आणि त्यातील हक्क हा मुळातच क्लिष्ट विषय आहे. त्या बाबतीत आपल्याकडे समज कमी आणि गैरसमज जास्त अशी दुर्दैवी परिस्थिती आहे. त्यात सुद्धा सोशल मीडिया आणि त्याचा वाढता वापर यामुळे कोणत्याही प्रकारची माहिती बनवणं आणि ती पसरवणं हे फार सोपं आणि सुलभ झालेलं आहे. बरं, अशा प्रकारे पसरवलेली माहिती ही दरवेळी खरीच असेल याची काहीही शाश्वती नाही. आपल्यापैकी काही लोकांनी मध्यंतरी माझ्याकडे असाच एक व्हिडिओ पाठवला होता. त्या व्हिडिओमध्ये असं म्हटलं होतं की वडिलोपार्जित मालमत्तेमधला जर तुम्हाला हक्क हवा असेल तर त्याच्याकरता दोन गोष्टींचं बंधन आहे. एक म्हणजे 4 पिढ्यांपर्यंतच तो हक्क असतो आणि 12 वर्षापर्यंतच त्या हक्काची मागणी करता येते. आता या दोन्ही गोष्टींमध्ये किती तथ्य आहे याची आपण टप्प्याटप्प्याने माहिती घेऊया. आता वडिलोपार्जित मालमत्ता असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा ज्या कुटुंबाची ती वडिलोपार्जित मालमत्ता असेल त्या कुटुंबाचा वंशवेल जसा जसा पुढे जात जातो तसा तसा वारसा हक्क सुद्धा त्या वंशाबरोबर पुढे पुढे जात असतो. त्यामुळे एखाद्या कुटुंबाच्या वडिलोपार्जित मालमत्तेतले हक्क अमुक एका पिढीमध्ये संपतात किंवा अमुक एका पिढीपासून पुढे जात नाहीत अशी कोणतीही कायदेशीर तरतूद किमान माझ्या तरी बघण्यात किंवा वाचण्यात आलेली नाही. म्हणून वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये हक्क मागताना तुम्ही कितव्या पिढीतले आहात याला शून्य महत्व आहे. बरं, गंमत अशी की जर पिढ्यानपिढ्या चालत आलेली एखादी मालमत्ता असेल तर मग चौथी पिढी तुम्ही मोजायची कुठपासून आणि कुठपर्यंत? बरं, एखादी व्यक्ती एखाद्या पिढीमध्ये जन्माला येताना ते काही ठरवून येत असते का? म्हणजे त्यांनी ठरवून तिसऱ्या पिढीत जन्म घेतला किंवा ठरवून पाचव्या पिढीत जन्म घेतला असं काही होत असतं का? तर असं अजिबात होत नसतं. आपण कुठे कोणत्या घराण्यात जन्म घ्यायचा हे कोणाच्याही हातात नाही, किमान तसं कायद्याने सिद्ध तरी झालेलं नाही. मग जी गोष्ट एखाद्या व्यक्तीच्या हातातच नाहीये त्या गोष्टीवर त्या व्यक्तीचे कायदेशीर हक्क अवलंबून असूच शकत नाहीत, हा साधा तर्क आपण चालवला पाहिजे. म्हणजे चौथ्या पिढीच्या पुढे कायदेशीर किंवा वडिलोपार्जित मालमत्तेतले हक्क संपतात हे तर्काला सुद्धा पटणारं नाहीये. म्हणजे कायदेशीर तरतूद तशी तर नाहीच आहे, त्याबद्दल काही वादच नाही. कारण मी एवढी वर्ष वकिली म्हणजे 2005 मध्ये LLBला मी ॲडमिशन घेतल्यापासून आज 2025 म्हणजे 20 वर्ष झाली. बरीच पुस्तकं वाचली, बरेच निकाल वाचले, बरीच प्रकरणं हाताळली, पण मला अमुक एका पिढीमध्ये वारसा हक्क संपतो, तिथून पुढे तो वारसा हक्क जात नाही असं कुठेही कोणत्याही प्रकारची तरतूद किंवा निकाल वाचायला मिळालेला नाही. त्यामुळे कोणत्याही कुटुंबाच्या वडिलोपार्जित मालमत्तेतला हक्क हा पिढ्यानपिढ्या पुढे सरकत असतो. तुम्ही कुठल्या पिढीत जन्माला आलात त्याच्यावर तुम्हाला हक्क असणं किंवा नसणं हे अजिबात अवलंबून नाही. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न, की वडिलोपार्जीत मालमत्तेत तुम्हाला जर हक्क हवा असेल तर तो 12 वर्षातच मागितला पाहिजे, असं त्या व्हिडिओमध्ये त्रोटक सांगण्यात आलेलं आहे. पण जेव्हा आपण मुदतीच्या कायद्याचा विचार करतो किंवा एखादं प्रकरण मुदतीत आहे किंवा नाही असा जेव्हा आपल्याला प्रश्न पडतो तेव्हा तीन गोष्टींचा आपल्याला विचार करायला लागतो. एक म्हणजे आपलं प्रकरण नक्की काय आहे, दोन म्हणजे त्या प्रकरणाकरता मुदत किती आहे आणि तीन म्हणजे त्या प्रकरणाची ती जी मुदत आहे ती कुठपासनं सुरू होते. आता मुदतीच्या कायद्यामध्ये सर्वसाधारणतः तत्व असं आहे की एखाद्या व्यक्तीला एखादं प्रकरण दाखल करायला जेव्हा कारण घडतं, जेव्हा त्याला त्या गोष्टीची माहिती मिळते, तिथपासून त्याची मुदत चालू होते. मग ती मुदत 3 वर्षाची असो, 6 महिन्याची असो, 12 वर्षाची असो, ती मुदत चालू केव्हा होणार? तर जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट असल्याचं किंवा एखादी गोष्ट तुमच्या हक्काच्या विपरीत असल्याचं कळेल तेव्हा. पण ते जे काही प्रसिद्ध व्हिडिओ आहेत त्यामध्ये सोयीस्करपणे हे सांगितलंच नाहीये. आता या पार्श्वभूमीवर जेव्हा आपण मुदतीचा किंवा वडिलोपार्जित हक्क मागायच्या मुदतीचा विचार करतो तेव्हा आपल्याला या गोष्टीचा विचार करायला लागतो. आता समजा तुमचं कुटुंब 2-3 पिढ्या अगोदर तुमचं मूळ गाव सोडून कुठे इतरत्र स्थायिक झालं असेल आणि तुम्हाला तुमच्या मूळ गावी असलेल्या किंवा इतरत्र असलेल्या मालमत्तांची माहिती आज मिळत असेल तर मग तुम्हाला त्याच्यात हक्क सांगता येणार का नाही? मग तुम्ही एखादी गोष्ट घडल्यानंतर 12 वर्षांनी तुम्हाला ती कळली म्हणून तुम्हाला त्याच्यात हक्क मागताच येणार नाही का, किंवा त्याला आव्हान देताच येणार नाही का? तर असं नाहीये. तुम्हाला एखादी विपरीत गोष्ट ज्या दिवशी कळते किंवा ज्या दिवशी कळल्याचं तुम्ही कागदोपत्री सिद्ध करू शकता तिथून तुमची मुदत सुरू होते. समजा तुमची वडिलोपार्जित मालमत्ता जिथे आहे त्या बाबतीत काय काय झालं हे तुम्हाला जर आज कळलं असेल तर केवळ तुम्हाला आज कळलं म्हणून तुम्ही मागच्या गोष्टींना आव्हान देऊ शकत नाही किंवा फार जुन्या गोष्टींना आव्हान देऊ शकत नाही असं अजिबात नाही. मुदतीचा विचार करताना कायम आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की एखादी गोष्ट जी माझ्या विपरीत आहे किंवा माझ्या हक्कांच्या विपरीत आहे ती मला कळली केव्हा, ती मी त्या दिवशी कळल्याचं सिद्ध करू शकतो का, आणि ज्या दिवशी ती कळल्याचं मी सिद्ध करू शकतो तिथपासून आजपर्यंत जर मला तो दावा किंवा प्रकरण दाखल करायचं झालं तर ते प्रकरण मुदतीत आहे किंवा नाही. ह्या गोष्टींचा सगळ्या मुद्द्यांचा एकत्रितपणे जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हाच तुम्हाला आपलं प्रकरण मुदतीत आहे किंवा नाही याचा निष्कर्ष किंवा निर्णय काढता येतो. म्हणून हा 4 पिढ्या किंवा 12 वर्ष ही जी भानगड आहे असं काहीही नाहीये.
या संदर्भात अनेक अनेक व्हिडिओ, पोस्ट, रील फिरतायत. त्यापैकीच काही आपल्या लोकांनी माझ्यापर्यंत पाठवले होते आणि हा जो फार मोठ्या प्रमाणावर गैरसमज दूर होतोय, गैरसमज पसरतोय, तो दूर करायचा एक प्रयत्न म्हणून आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. म्हणून दोन गोष्टी कायम लक्षात ठेवा की वडिलोपार्जित मालमत्तेतला हक्क अमुक एका पिढीनंतर संपतो अशी कोणतीही कायदेशीर तरतूद नाही. तुम्हाला तुमच्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये हक्क मागायचा जो अधिकार आहे तो अधिकार तुम्हाला ज्या दिवशी त्या गोष्टीचं ज्ञान होतं तिथपासून त्या अधिकाराची मुदत सुरू होते. उगीचच 3 वर्ष, 6 महिने, 12 वर्ष याचा एकतर्फी विचार करून तुमचं प्रकरण मुदतीत आहे किंवा नाही याचा स्वतःच निर्णय करू नका. या बाबतीत गरज पडली तर तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांच्याशी संपर्क करा. आवश्यकता पडली तर माझ्याशी संपर्क करा. माझ्या ऑफिसचा व्हॉट्सॲप क्रमांक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये निश्चितपणे मिळेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.